Ratnagiri जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीत सन दोन हजार सव्वीस सत्तावीसच्या वार्षिक आराखड्याला सातशे तीस पूर्णांक पंचवीस कोटी रुपयांची मंजुरी देण्यात आली आहे. तसंच सिंधुरत्न समृद्ध योजना पुन्हा सुरू करून त्यासाठी पाचशे कोटी रुपये देण्याचा ठराव मंजूर करण्यात आला आहे. Ratnagiri इथं झालेल्या जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीत पालकमंत्री डॉक्टर उदय सामंत यांच्या अध्यक्षतेखाली विविध विकास कामांचा आढावा घेण्यात आला. आचारसंहिता संपुष्टात आल्यानं प्रलंबित प्रशासकीय मान्यता फेब्रुवारी अखेरपर्यंत पूर्ण करून पंधरा मार्चपर्यंत निधी वितरणाची कार्यवाही करण्याचे निर्देश यावेळी देण्यात आले. बैठकीत जिल्ह्यातील B S N L mobile network, शेतकऱ्यांसाठी सेवा सुरळीत ठेवणं, डायलिसिस युनिटसाठी जागा उपलब्ध करणं तसंच C M A G P योजनेतील लाभार्थ्यांना अडचण येऊ नये यासाठी बँकर्सची बैठक घेण्याचे आदेश देण्यात आले. हलगर्जीपणा करणाऱ्या बँकांवर कारवाईचा इशाराही देण्यात आला. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा तालुकानिहाय आढावा घेऊन अहवाल सादर करण्याचे निर्देश देण्यात आले. नद्यातील गाळ काढण्यासाठी नाम फाउंडेशनसोबत सामंजस्य करार करण्याचाही निर्णय घेण्यात आला. गोरगरीब रुग्णांसाठी खाजगी रुग्णालयांमध्ये दहा टक्के खाटा राखीव ठेवण्याच्या अंमलबजावणीवर लक्ष ठेवण्याचे आदेश देण्यात आले. तसंच जिल्ह्यातील प्रत्येक तालुक्याच्या ठिकाणी संविधान भवन उभारण्याचा निर्णयही बैठकीत घेण्यात आला. या बैठकीस आमदार, जिल्हाधिकारी, पोलीस अधीक्षक आणि अन्य वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते.